केळझर इथे ट्रॅव्हल्स व बसला भीषण अपघात घडलाय. या अपघातात वीस प्रवासी जखमी तर तिघांची प्रकृती गंभीर असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. केळझर येथील शहीद हरिभाऊ लाखे चौकातील घटना असून ट्रॅव्हलने बसला धडक दिली आहे. सेलू येथील बृहस्पती मंदिरातून आजनसरा इथे जात होती ट्रॅव्हल्स, तर ट्रॅव्हल्समधील सर्व हे टाकळघाट येथील असल्याची माहिती. बस ही घटना वर्धा येथून नागपूरला जात होती. ट्रॅव्हल्समधील सोळा प्रवासी जखमी तर बसमधील चालकासह चार प्रवासी जखमी झाले असून यामधील तिघांची प्रकृती गंभीर जखमी असून यामध्ये चार मुलांचा समावेश आहे. जखमीला सेलू सेवाग्राम येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सदर घटनास्थळी सेलू पोलीस दाखल झाले होते.
झाटना आहे तो.
जस्ट आत्ता आलो मी.
हम्म जखमी म्हणजे दोन तर.